सर्व चुकून पत्रकारांना नमस्कार स्नेस्ने जय जे हिंद जय महाराष्ट्र आज आपण आमच्या आपल्या समोर येण्याचं कारण एकमेव असं आहे की बारा बारा दो दो दोन हजार चोवीस रोजी जो मोर्चा आयोजन केला गेला आहे वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीनं त्या संदर्भात आपल्याला सारांनाच ठाव आहे की सतरा अकरा दोन हजार चोवीस रोजी माझ्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्यापूर्वीचं कथन मी प्रत्येक परिषदेमध्ये केलेलं आहे म्हणजे फणसवाडी कलबट येथे विद्यमान आमदार साहेबांनी जे जातीयवाचक शब्द प्रयोग केला त्या शब्द प्रयोगाच्या नंतर आम्ही मुंडण आंदोलन केलं त्यानंतर वेगवेगळ्या वे पद्धतीचं विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी कशा कशा पद्धतीचं वक्तव्य करण्यास सुरुवात केली आणि त्या वक्तव्य आणि माझ्यावर झालेला जो हल्ला आहे हे संशयरूपी इकडं ओवळतंय असं आम्ही मी माझ्या सगळ्या गोष्टीत एफ आय ही सांगितलेलं आहे परंतु आज आज तगायत तशा पद्धतीची कारवाई होत नाही केली जात नाही आहे आणि भास्कर जाधव यांच्यावरती कुठल्याही परिस्थितीत अट्रोसिटी गुन्हा किंवा या माझ्यावर हल्ल्याच्या पद्धतीची कारवाई होणं क्रमप्राप्त होतं ते अजूनही केलं गेलं नाही मी आपल्या माध्यमातून विनंती करून या बहुजन वर्गाला रत्नागिरी जिल्ह्यातला सांगेन की आपण मी बहुजनांचं काम करणारा कार्यकर्ता आहे गेले वयाच्या सोळा सतरा वर्षापासून मी हे काम करतोय समाजाचं मग दिन दुःखीत वेगवेगळ्या जाती पद्धतल्या लोकांना वेगवेगळ्या भाषिक लोकांना या सगळ्यांच्या असणाऱ्या अडे दूर करण्याचं काम अगदी मुंबईपासून तर अगदी कावापर्यंत गावापासून तर अग महाराष्ट्रापर्यंत शहीद भाई संघारी म्हणा दादा ढसाळ म्हणा वेगवेगळे आमचे पुढारी जे आहे या सगळ्यांबरोबर यांच्या हयातीमध्ये काम करत असताना जो अनुभव समाजाची सेवा करण्याचा भेटला आणि मग तिथून एक लगन लागली समा, समाज सामाजिक बांधिलकीची राजकारण का असं हे आजही आम्हाला माहिती नाही पण सामाजिक बांधिलकीचा विषय हा जेव्हा समाज आमच्या समोर येतो त्यावेळी आम्ही साहजिकच आक्रमक कार्यकर्ते होऊन त्याला तोंड देण्याचं काम करतो मग कुठलाही असू दे कुठल्याही पद्धतीचा विषय असू दे मग शेतकरी असो पाणी पाण्याचा विषय असो दिव्यांचा विषय असो सुरक्षितेचा विषय असो अधिकाऱ्यांचा विषय असो इथल्या असणाऱ्या प्रशासनाचा विषय असो वेगवेगळ्या प्रशासकीय आणि वेगवेगळ्या निम सरकारी असणाऱ्या या भूतलावरती काम करण्यासाठी जे जे क्रम पाप्ताय जे जे अधिकार आम्हाला दिलेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला फॉलोअप करून इथपर्यंत काम करण्याची धमक या महाराष्ट्राने या समाजाने या बहुजन वर्गातल्या लोकांनी दिली आणि म्हणूनच सहा वर्षापूर्वी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी विधानसभा दिली त्यानंतर लागलीच दोन जिल्हे झाले या दोन जिल्ह्याचे प्रमुख उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष म्हणून माझ्या घरात माल टाकली त्याबद्दल मी पक्षाच्या हो खूप ऋणी आहे परंतु महाराष्ट्रात काम करत असताना किंवा वे वेगवेगळ्या नेत्यांबरोबर काम करत असताना किंवा वे वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या भाषिक वेगवेगळ्या बहुजनांमध्ये काम करत असताना रत्नागिरीमध्ये एक मला माझ्या तालुक्यात माझ्या जिल्ह्यात काम करायला मला संधी दिली आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि ज्या लोकांनी मला मतदान दिलं भरभरून साडेपाच हजार ह्याच्या पूर्वीच्या निवडणुकीमध्ये त्याचच भेनिट त्याचाच आशीर्वाद म्हणून मला जिल्हा पद भेटला आणि तिथून मी जी कामं सुरुवात केली ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने इथं मला जाणवलं ज्या ज्या गोष्टी मला जाणवतात त्या त्या गोष्टीवरती मी काम करायला सुरुवात केली उदाहरणार्थ इथल्या रस्त्याचा विषय असेल इथला पाण्याचा प्रश्न असेल इथं आमच्या आया बहिणीचा प्रश्न असेल इथं बेरोजगाराचा प्रश्न असेल इथे काजूला धर नाही इथे आंब्याला धर नाही इथे असणारा नाचणीला धर नाही इथे असणाऱ्या आमचा कुल कायद्याच्या संदर्भात अनेक प्रश्न इथं किचपडत पडले पर्यटकांचा विषय इथं पडलेला आहे इथे असणारे किनारपट्टी इथं असणारे निसर्गरम्य वातावरण इथे असणारे किल्ले इथे असणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीचं जोपासना ज्या पद्धतीने इथलं व्हायला पाहिजे होते इथल्या फुडाऱ्यांनी करायला पाहिजे होतं इथल्या असणाऱ्या नेतृत्व करणाऱ्या लोकांनी करायला पाहिजे होते इथे तीन तीन चार चार पाच पाच तर आमदार झालेल्या लोकांनी हे करायला पाहिजे होते हे विधेन विधी भवनात किंवा मंत्रालयात किंवा असणाऱ्या वेगवेगळ्या स्तरावर मांडता येणाऱ्या गोष्टी जागेवरती मांडायला पाहिजे होतं परंतु तसं केलं गेलं नाही आणि म्हणून आम्हाला माझ्या वयात मी जेव्हा लहान होतो त्या पाच जर पाहिलं तर तिथली आणि आताची परिस्थिती काहीही बदलाव नाही ही खूप मोठी शोकांकित आहे आणि त्यालाच अनुसरून इथे असणारा विषय मी पाहिला की आमच्या कलबट ठिकाणी खुल्या आम, आम निवडणुकीच्या वातावरणामध्ये आचारसंहितेच्या वातावरणामध्ये विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी तिथे मीटिंग लावली फनसवाडी येते आणि तिथल्या असणाऱ्या त्या जबाबदाऱ्या मंडळाने सांगितले लोक जमा त्यानंतर त्यानंतरच जे काही भाष्य भास्कर जाधवनी केलं की पहिले महार होते ते वर्दी फिरवायचे मग ते त्यानंतर मग ते तिथे कोणी लोक राहायची नाही पूर्ण मिटिंगला यायचे आता पहिल्याचे महार आता बौद्ध झाले म्हणून हे लोक जमा होत नाही या साऱ्या गोष्टी कुठेतरी बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत तरतूद करताना समाप्त करण्याचा प्रयत्न केला आपलं उभं आयुष्य उभे हयात या महार शब्दाला संपवण्यासाठी अग्रेसूर आले त्या महाराष्ट्रामध्ये शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारांना विकसित करणारा महाराष्ट्रामध्ये विद्यमान आमदार ज्याला खरोखर असं म्हटलं जात आहे की संसदपटू हुशार वेगवेगळे त्याला नावं दिली जाते अशा लो अशा आमदाराच्या मतदारसंघामध्ये अशा आमदारने असंही जातीवाचक शब्दगाळी करणे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही जेव्हा बाळगला त्यावेळी आम्ही आंदोलन करते काय असो समाज काय असतो किंवा समाज एखाद्या व्यक्तीला डॉक्यावर घेतलं तर कुठपर्यंत घेऊन जाऊ शकतो हे आणि उतरवायचं म्हटलं तर कुठल्या स्केलने उतरवू शकतो ह्या सगळ्या गोष्टी विधानसभेच्या निवडणुकीनंतर आपण पाहिल्या असाल त्यानंतर आम्ही जो मुंडनाचा कार्यक्रम घेतला त्या मुंडनाच्या कार्यक्रमामध्ये आंदोलन करता म्हणून किंवा एखाद्या जातीबद्दल तुम्हाला एवढा राग जोष असता कामानं हे प्रतिनिधी दिन, प्रतिनिधींना तो खंडन करताना आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं निषेध बाळगला तिथे घेऊन त्याचा मनात राग ठेवून भास्कर जाधव यांनी आम्ही आंदोलन करते आंदोलन केल्यानंतर आम्ही सर्वसाधारण जीवन जगत असतो त्या पद्धतीने मी जगत होतो आणि सतरा तारीखला मी माझ्या गावी जायला निघाला असताना माझ्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये मला अकरा टाके या इथे पडले गेले आणि अकरा टाके पर्यंत माझ्यावर वार केले गेले एवढंच नव्हे म्हणजे भास्कर जाधव यांना एवढा मोठा राग आहे आमच्या समाजाबद्दल आमच्या बौद्ध समाजाबद्दल किंवा इथल्या बहुजन वर्गाबद्दल की जे लोक मतदान देत नाही त्या लोकांबद्दल एवढा राग आहे तर माझी एम एच झिरो फाय नाईन वन नाईन वन तिला मी बाबासाहेब म्हटलंय तिच्यावर बाबासाहेब असं नाव टाकलेलं आहे ती गाडी सुद्धा फोडली गेली माझी एवढा हिंसक एवढा राग एवढा द्वेष एवढा बाबासाहेबांबद्दल म्हणा किंवा शिवरा फुलेसाहेब आंबेडकर मांडणाऱ्या लोकांबद्दल एवढं हिंसकता असणं हे एकाच्या प्रतिनिधीला शोभत नाही आणि मग त्यानंतर आम्ही सगळे एफ आय आर नोंदवला सगळ्या गोष्टी आम्ही समाजासमोर आणल्या बहुजन समाजाला सांगितलं आज जो बारा बारा दोन हजार चोवीस रोज मोर्चा होणार का मोर्चाचं नेतृत्व आदरणीय सुजात दादा आंबेडकर करणार आहेत आदरणीय श्रीमती रेखाताई ठाकूर करणार आहेत आदरणीय अॅडवोकेट बनसोडे साहेब करणार आहेत आणि आमच्या महाराष्ट्रातली अनेक नेतृत्व करणारी मंडळी ह्या मोर्चात सामील होणार आहे येणार आहेत त्याचबरोबर तिथला असणार रत्नागिरी जिल्हा या रत्नागिरी जिल्ह्यातल्या बहुजन वर्गाला मी हात घेऊन विनंती करण की बंधुनो हा एका बौद्धावरती हल्ला झाला नाही आहे हा बहुजनावरती हल्ला झालेला आहे कारण अण्णा जाधव केवळ एक बुद्धिष्ट समाजाचं नेतृत्व करत नाही आहे तर बहुजन वर्गाचं नेतृत्व करतोय मग त्यामध्ये तेली माळी कोळी कुणबी आदिवासी अल्पसंख्याक आणि ह्याचा राग ह्याच्या मनात आहे ह्याचा द्वेष ह्याच्या मनात आहे आणि हे कुठंतरी बौद्ध समाजाचा नेतृत्व करणारा बुद्ध समाजाचा नेतृत्व करणारा माणूस करतोय एका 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 ठिकाणी आणतोय जे वंचित आहेत त्यांना एका ठिकाणी आणण्याचं काम करतोय त्याच अशा पद्धतीचं खंडन करणं वार करून हे योग्य नाही आणि म्हणून सगळ्यांनी एका ठिकाणी यावं या मोर्चाला उरली दुसरी गोष्ट बाजू शासन प्रशासनाला मी विनंती करतोय शासनाला विनंती करतोय की आपण जे काही हे लावलेलं आहे जमावबंदी जी लावलेली आहे ती जमावबंदी शीतल करावी कारण आज माझ्यावरती झालं आज तुम्ही वेगवेगळे वे मार्ग काढून जर का विद्यमान आमदार भास्कर जागवांना वाचवण्याचा प्रयत्न करत असाल तर उद्या भविष्यामध्ये यांनी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने जी काही दांडगाई वापरण्याचा प्रयत्न करतोय मग महिलांबद्दल असो लेडीज बद्दल असो स्त्रियांबद्दल असो इथे असणाऱ्या आम आमच्या अ बेरोजगारच्या संदर्भात असो इथे असणारा आमच्याला गा, गावा गावात असणाऱ्या अनेक अडी अडचणीच्या संदर्भात असो ज्या पद्धतीने चेष्टा कुचेष्टा केली जाते याच्याकडून तशाच पद्धतीचा अधिकाऱ्यांना अशाच पद्धतीचं इथे असणाऱ्या प्रशासनाला इथे असणाऱ्या वेगवेगळ्या वे वे स्तरातल्या लोकांना अपमानिक वागणूक करून त्यांना नकोस करणारा हा नपुसलिंग बेळकासारखा डोळे मोठे करून लोकांना घाबरवून लोकांची दिशाभूल करून ह्या पद्धतीचं जर राजकारण इथल्या पद्धतीचं समाजकारण इथल्या पद्धतीच्या लोकांच्या मतांची परतफेड अशा पद्धती करत असेल तर निषेध म्हणून बारा बारा दोन हजार चोवीस रोजी आपण सगळ्यांनी यावर आता निषेध बाळगावा अशी मी आपल्याला आपल्या माध्यमातून इथल्या स्थानिक नागरिकांना इथे असणाऱ्या विविध जाती लोकांना विनंती करण की आपण या मोर्चात सामील होऊन अशा बिंदोग माणसा माणसाला अशा जातीवादी माणसाला अशा मनुस्मृती माणसाला अशा मनुवादी माणसाला गाडण्याला विचाराला गाडण्यासाठी आपण यावं अशी विनंती करतो जय भीम जय महाराष्ट्र जय हिंद अमरावसाहेब या प्रकरणाची सर्व सुरुवात जो आमदार वास्तव यांचा आरोप केला आहे जी सुरुवात झाली त्यामध्ये जातीवाचे उल्लेख केला असा तुमचा आरोप आहे आणि असं असूनही या येणाऱ्या का मोर्चामध्ये आज काही तुमच्या समाजातील लोक अलिप्त आहेत असं वाटतं कसं आहे की बाबासाहेब म्हणाले की मला सुशिक्षित शिकलेला जो वर्ग आहे तोच दगा फटका देणार आहे आणि हे वाक्य आम्हाला आज आजमावायला भेट की काही आमच्या समाज काही लोक म्हणजे तोंड त्यांचं योगदान नाही समाजाशी कधी खिशात हात घालून एखाद्याला समाजसेवा केलेली नाही कधी कोणाला हाताला धरून कोणत्या पद्धतीचं काम न करणारी लोक अशा फुडाऱ्यांच्या सेवा करायची अशा फुडाऱ्यांच्या अंडरमध्ये काम करायचं अशा फुडाऱ्यांच्या ज्या ज्या वेळी अशा आधी अशा फुडाऱ्यांची फुडा जेव्हा जेव्हा अडीअडचणी होतात त्यावेळी हे असे बाहेर पडतात आणि मोठी शोकांकिता आज समाजामध्ये अशी म्हटली जाते की ज्या माणसाने महार म्हटलं गेलं त्याचा निंदनीय निषेध न करता ज्या माणसाने महार म्हणून उल्लेख केला त्याचा निषेध न बाळगता त्याच्याबद्दल शब्द न बर शब्द न करता केवळ अण्णा जाधव यांनी अशा पद्धतीचा जर दडपवून अण्णा जाधवला अशा पद्धतीचं दडपवून दडपणूक करून या मोर्चाला वेगळी दिशा देण्यासाठी हे भास्कर जाधवचं षडयंत्र आहे हे भास्कर जाधव पिल्लू पिल्लो आहे हे भास्कर जाधव यांची रणनीती आहे असं मला म्हणावं लागेल आणि जे हे करतात आहे त्यांनी पुढच्या पिढीला काय सांगायचं हे त्यांनी ठरवायचं कारण मी महार नाही म्हणून मी माझी बायको आणि माझा मुलगा ह्या मोर्चामध्ये सामील होणार आहे जे महार असतील ते ह्यांच्याशी संलग्न असतील कारण महार शब्द आमच्या पूर्वजांनी त्या महार शब्दाची व्याख्या समजून घेतलेली होती ती महार काय शब्द असतो महार काय शिवी असते आणि याचच निषेध म्हणून आमचा समाज परिपूर्ण रस्त्यावरती उतरतोय आणि अशा पूर्णक माणसांच्या बाबतीत उचित बोलणं मला वाटत नाही म्हणून हा समाज यांच्याबद्दल काय बोलायचं काय नाही अशा लोकांच्या करून मोर्चा तुम्ही कोणती रणनीती अवलंबली ज्या पद्धतीने समाजाला महार बोललं गेलं ज्या पद्धतीने त्याच्यानंतर माझ्यावरती अटक केला गेलाय याची नोंद समाज घेतलेला आहे आणि समाज बारा बारा दोन हजार चोवीस ला विद्यमान आमदाराची तीन तेरा समाज कसा वाजवणार हे आपण प्रत्यक्ष मोर्चात येऊन पाहावं मी म्हणण्यापेक्षा मी मांडण्यापेक्षा आता सध्या जमावबंदी चालू आहे हा जमाबंदीचा तुमच्या कितपत परिणाम होईल कसा आहे मी एक आंदोलनात्मक कार्यकर्ता आहे मला कोणत्या कानुना कायद्यात अटक करतील किंवा कोणते कानून कायदे लावतील किंवा कोणत्या फासावर चढवतील समाजासाठी किंवा कोणत्या ठिकाणी मला नेऊन बंद करतील याची मला तिळब ही चिंता नाही ज्या माणसाला चिंता व्हायला पाहिजे त्याला चिंता नाही तर मी माझ्या समाजाला अन्य अत्याचारला वाचा फोडण्यासाठी बाहेर पडतो त्याच्यामुळे मला कोणतीच चिंता नाही कोणत्या कारवाईची आता तुम्ही आरोप केलाय त्याविषयी तुम्ही तक्रार केली तुमचा हल्ला झाला त्याविषयी तक्रार केली पण अजूनही योग्य दिशेने तपास झालेलं नाही आहे काय सांगाल यावर कसं आहे मी तुम्हाला पहिलंच म्हणालो की ह्याची जी वृत्ती आहे त्यांनी वेगवेगळे पद भूषवली हा राजकारणामध्ये खूप मोठा तरबेज माणूस आहे यांनी प्रत्येकाला बेडकासारखे डोळे मोठे करून अधिकाऱ्यांना प्रशासनाला घाबरवायचं आणि त्या भीतीपोटी इथे असणारा जो काही वंचित समाज आहे तो वंचित ठेवण्याच्या भूमिकेमध्ये हा असल्यामुळं यदा कदाचित इथल्या अधिकारी इथे प्रशासन घाबरत असेल त्याच्या पदावाला त्याला त्याच्या ते ताकदीला त्याच्या असणाऱ्या बेफाम शक्तीला आणि यदा कदाचित हे कितपत चालल हे मी सांगू शकत नाही परंतु राजकारणामध्ये समाजकारणामध्ये कितपत किती टक्के राजकारण करायचं किती टक्के समाजकारण करायचं हे येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला पाहायला भेटेल एक है है, जो शेकर शेकर मी ज्या ठिकाणी जातो गुडे फाटा त्या गुडे फाट्यावरून मी निघणार आहे माझ्या बरोबर ग्वागर असेल चिपळूण असेल ह्या टाप्प्यातील लोक येणार आहेत परंतु इथून आम्ही चिपळूण बहादूर चिपळूण बहादूर शेख नाक्यापर्यंत पोहोचणार तिथून मग आम्ही चालत दिवायस पण ऑफिस जाणार आहे आता ह्या मोर्चाच जी संख्याबळ आहे ती अजूनही मी कन्फर्म सांगू शकत नाही कारण वयाच्या पंधरा वर्षापासून ते आज पग मी जे आंदोलनं मी जे समाजासाठी मी जे समाजा उपयोगी जी जी कामं केलीत त्या कामात असणाऱ्या लोकांना वरती अन्न अत्याचार झाले त्या सगळ्या लोकांना आश्चर्य आहे की अन्ना ज्यादवरती असा मोठा हल्ला होतो अन्न ज्यादवरती असा आणि हा समाज किती उतरल त्याचं मीही सांगू शकत नाही त्याच्यामुळं अख्ख्या जिल्ह्यामध्ये अख्ख्या तालुक्यामध्ये आख्या असणाऱ्या विभागामध्ये मुंबईमध्ये ग्रामीणमध्ये त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीने जे आव्हान केलंय समाजाला बहुजन वंचित आघाडीने बहुजन वर्गाला हा सगळा तफावत जो तयार होईल हा लिमिटेडच्या बाहेर असेल हा लोकसंख्ये न सांगण्याच्या बाहेर असणार आहे